बीडमध्ये गेल्या काही दिवसांपासून समोर आलेल्या गुन्ह्यांमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख, मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांच्या हत्यांची प्रकरणं पुढे आली. अपहरण, हत्या आणि मारामारीच्या वारंवार समोर येणाऱ्या घटनांमुळे महाराष्ट्राचं राजकारण देखील ढवळून निघालं आहे. बीडमधील वातावरण थंड होत नाही तोपर्यंत बीडमध्ये अशीच एक शिक्षकाने आत्महत्या केल्याची घटना आता पुढे आली आहे. शिक्षकाने तब्बल अठरा वर्ष शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम केलं, पण आपण एवढे वर्ष शाळेवर काम करून देखील आपल्याला पगार मिळाला नाही. त्यामुळे नैराश्यात गेलेल्या एका युवक शिक्षकाने आत्महत्या केली. आत्महत्येच्या दोन दिवस आधी त्यांनी आता एकच विषय, विषय खल्लास, विषय संपला, विषयाला पूर्णविराम, मी जगणं कधीच सोडलेलं आहे, बघू भविष्यात पुढे काय होत आहे ते, अशा आशयाची एक फेसबुक पोस्ट केल्याचं देखील समोर आलं. आत्महत्या करणारे dhananjay nagargoje कोण आहेत, नेमकी त्यांनी आत्महत्या का केली, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. Dhananjay nagargoje beed जिल्ह्यातील केज तालुक्यातील रहिवासी आहेत. मागील अठरा वर्षांपासून ते एका विना अनुदानित आश्रमशाळेत शिक्षक म्हणून कार्यरत होते. मात्र अठरा वर्षे झाली काम करून देखील त्यांना वेतन मिळत नसल्याने ते चिंतित होते. दोन हजार एकोणीस मध्ये राज्य सरकारने nagargoje शिक्षक असलेल्या आश्रमशाळेला वीस टक्के अनुदान घोषित केलं होतं. मात्र काही कारणास्तव त्याची अंमलबजावणी झाली नाही आणि याच नैराश्यातून beed शहरातील स्वराज्यनगर भागात त्यांनी आत्महत्या केली. nagargoje यांनी beed शहरातील कृष्णा अर्बन बँकेच्या दारातील एसीच्या ग्रिलला गळफास घेत जीवन संपवलं. मात्र आत्महत्या करण्या अगोदर nagargoje यांनी फेसबुक पोस्ट केली होती. त्यात त्यांनी आपल्या आत्महत्येला फक्त विक्रम बाबुराव मुंडे, विजयकांत vikrammunde आणि अतुल vikrammunde हे सर्व जबाबदार असतील असं म्हटलं आहे. त्यांनी दुसऱ्या पोस्टमध्ये म्हटलं होतं, सदरील व्यक्तींना आवर घाला, नाहीतर माझ्याकडे आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. जर यांनी मला गाठलं तर मला हाल हाल करून मारतील, अशी भीती त्यांनी फेसबुक पोस्टद्वारे व्यक्त केली होती. dhananjay nagargoje यांनी आत्महत्या करण्यापूर्वी एक भावनिक पोस्ट केली होती. त्या पोस्टमध्ये nagargoje आपल्या लेकीसाठी म्हणाले की, श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालं तर माफ कर, मी माफी मागण्याच्या पण लायकीचा नाही. बाळा, मी तुझ्यासाठी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागलं. काय करू, मनात कधी कधी स्वार्थ आलाच नाही. शक्य झालं तर मला माफ कर, कारण मी तुला एकटीला सोडून जात आहे. तुला अजून काहीच कळत नाही, तुझं वयच किती आहे, तीन वर्षे, तुला काय कळणार. ज्यांना कळायला पाहिजे होतं त्यांना बापू कधी कळलाच नाही. बाळा, बापूने कधीच कुणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगला वागला, पण ह्या राक्षसी लोकांनी अंधारात माझा छळ लावला आहे. विक्रम बाबुराव मुंडे, विजय vikrammunde, अतुल vikrammunde आणि त्यांचे कार्यकर्ते umeshmunde आणि govindavhad यांनी माझा छळ केला आहे. मला हे हाल हाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी त्यांना फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेवर मागची अठरा वर्ष झालं काम करतोय, मला अजून पगार नाही, आता पुढे काय करायचं. त्यावर विक्रम बाप्पा म्हणाले की तू फाशी घे, म्हणजे तू मोकळा होशील आणि मी तुझ्या जागेवर दुसरा कर्मचारी भरायला मोकळा होईल. तसेच विक्रम बाबुराव मुंडे, विजयकांत vikrammunde, umeshmunde, ज्ञानेश्वर मुरकुटे हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत. यांनी मला खूप त्रास दिला आहे. आतापर्यंत मी कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनाने माफ करा. सर्वांना माझा शेवटचा रामराम, अशी भावनिक पोस्ट nagargoje यांनी शेअर केली होती. nagargoje यांच्या आत्महत्येनंतर beed जिल्ह्यात नेमकं काय चालू आहे, beed जिल्ह्यातील गुन्हेगारांना भीती राहिली नाही का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. या घटनेनंतर अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. माहिती अधिकार कायद्याचे सदस्य vijaykumbhar यांनी प्रकाराबाबत चिंता व्यक्त करत पोस्ट केली. ते म्हणाले, मी माफी मागण्याच्या लायकीचा नाही. अठरा वर्ष शाळेसाठी काम केलं, पण पगाराबाबत विचारलं तर मला उत्तर मिळाले फाशी घे. dhananjay nagargoje नावाच्या beed जिल्ह्यातील एका शिक्षक बापाने अखेरचा श्वास घेताना तीन वर्षाच्या लेकराला लिहिलेल्या या शब्दांनी मन सुन्न होतं. अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणाऱ्याला असं संपवलं जातं का? dhananjay nagargoje यांनी आत्महत्यापूर्वी केलेल्या फेसबुक पोस्टमध्ये जी नावं घेतली आहेत, हे नाव त्या शिक्षण संस्थेच्या चालकांची. न्याय मिळायलाच हवा अशी भावना vijaykumbhar यांनी पोस्टद्वारे शेअर केल्यात. संतोष देशमुख हत्या प्रकरण उचलून धरणाऱ्या आणि या खुनातील आरोपींना गजाआड घालण्यासाठी सुरुवातीपासून प्रयत्न करणाऱ्या anjalidamania यांनी देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. anjalidamania म्हणाल्या की, ज्या लोकांचा उल्लेख dhananjay nagargoje यांनी त्यांच्या फेसबुकच्या suicide नोटमध्ये केला आहे त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात येत आहे का, अशी विचारणा मी माननीय श्री नवनीत कावत यांच्याकडे केली. ते म्हणत आहेत की धनंजयच्या वडिलांनी तक्रार देखील केली नाही, त्या संस्थेला सरकारकडून पैसे मिळाले नाही म्हणून त्यांच्यावर आरोप करता येणार नाहीत, पण सरकार काहीतरी करेल असे त्यांचे म्हणणे आहे, अशी पोस्ट सामाजिक कार्यकर्त्या anjalidamania यांनी केली. अगोदर संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि मग बापू आंधळे हत्या प्रकरणाचा खुलासा आणि त्या पाठोपाठ सतीश भोसले यांनी केलेली अमानुष मारहाण आणि आता dhananjay nagargoje यांची आत्महत्या. आता या सगळ्या प्रकरणात न्याय मिळणार का याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमचे चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.